नमस्कार, मी पूर्वी पाटील घेऊन आले आहे वेगळे रंग आयुष्याचे या कथामालिकेचा पुढचा भाग. कथा आवडत असल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. वेगळे रंग आयुष्याचे भाग पस्तीस. इकडे बऱ्याच प्रयत्नांनी अमू आणि तिच्या टीमला यश आलं होतं. सर्व काही त्यांच्या कंट्रोलमध्ये होतं. सर्व खुश होते. गाईज, सरांचा कॉल येऊन गेला कॉंग्रेस्ट करण्यासाठी. It's celebration time, Vishal म्हणाला. एस, ओहो, नील आनंदाने ओरडत होता. आज रात तो पार्टी होगी, डेव्हिड म्हणाला. हे गाईज, गाईज, ऐका ना, मला जायचं आहे, अमू म्हणाली. हे, तुला कुठं जायचं आहे आता? नाही ह, आपण सर्व आज रात्री इथेच थांबतोय आणि पार्टी करतोय, विशाल म्हणाला. नाही ह, मला जावं लागेल. सर्व ठीक व्हायला सकाळ होईलच, त्यामुळे तुम्ही लोक इथेच थांबा, पण मला जायचं आहे हं. नीलूदा प्लीज मला सोड ना, मी बाईक नाही आणले आज, प्लीज, अमू म्हणाली. ओके, चला मॅडम, कुठे जायचं आहे? नीलने विचारलं. देशमुख निवास, अमू म्हणाली. ओ, तर सासरी जायचं आहे हं, चला, नील म्हणाला. नील अमूला देशमुख निवासमध्ये सोडतो तेव्हा जवळपास नऊ वाजत आले होते. ती आत आली. तिला त्यावेळेस तिथे पाहून सर्वांनाच आश्चर्य वाटले. अरे अमू बेटा, तू यावेळेस इथे कशी आणि एकटीच आलीस एवढ्या रात्री? अविनाशरावांनी काळजीने विचारलं. ते माझ्या फ्रेंडने सोडलं मला, अमू म्हणाली. ओके, पण काय झालं, अशी अचानक का आलीस? काही प्रॉब्लेम आहे का? आदी म्हणाला. अमू तू? शुभ्रा किचनमधून येत म्हणाली. मी तुम्हा सर्वांना सांगते नंतर. जीजू, मला आता तुमच्या भावाला भेटायचं आहे, अर्जंट, अमू म्हणाली. काय झालाय अमू? तो दुपारपासून रागात आहे. तू आता यावेळेस सर्व ठीक आहे ना बेटा? अवंतिका म्हणाल्यात. रिलॅक्स मॉम, काही नाही, ते बस थोडंसं भांडण झालंय, मी भेटून येते त्यांना.
अमू म्हणाली. हो जा बेटा, पण तू नलिनीताईंना सांगितलं आहे ना इथे आहेस म्हणून? नाहीतर त्या काळजी करतील. अवंतिका म्हणाल्या. हो मॉम, सांगितलं आहे मी, आलेच मी. अमू म्हणाली. चल शुभ्रा, माझ्या मुलगा आणि सुनेसाठी काहीतरी गरम बनवते मी, दोघांना पण भूक लागली असेल. अवंतिका शुभ्राला म्हणाल्या. इकडे रूममध्ये. अमू डोर नॉक करते. आतमधून काहीच रिप्लाय येत नाही. मग अमू तिच्या जवळ असणाऱ्या कीने डोर ओपन करून आत जाते. आत पूर्ण अंधार असतो. अमू धडपडत लाईट स्विच ऑन करते. ती वळून रूममध्ये बघते. रूममध्ये जिकडे तिकडे सिगारेट्सचे जळलेले तुकडे पडलेले असतात. रूममध्ये सिगारेट्सचा वास भरलेला असतो. टेबलवर बॉटल आणि ग्लास पण असतो, पण शर्व मात्र रूममध्ये नसतो. अमूला तो वास सहन होत नाही. ती पटापट कर्टन्स बाजूला करून विंडो ओपन करते. बाल्कनीचा डोअर पण ओपन करते. बाहेर येऊन एक मोठा श्वास घेते. जरा वेळाने ती इकडे तिकडे बघते तर तिला एका कोपऱ्यात चेअरवर शर्व झोपलेला दिसतो. ती त्याला असं पाहून खूप वाईट वाटतं. ती त्याच्याजवळ येते. तो झोपलेला असतो. त्याच्या चेहऱ्यावरून हात फिरवून त्याला सॉरी म्हणते आणि पटकन आत जाऊन फ्रेश होऊन कपडे चेंज करते. खाली किचनमध्ये जाते तर तिथे अजून अवंतिका आणि शुभ्रा असतात. अमूला तिथे पाहून, काय ग, ओरडला का खूप तो तुला? अवंतिका काळजीने विचारतात. नाही हो मॉम, ते तर झोपलेत. ते तर मी पाणी प्यायला आले होते. तुम्ही जा ना रूममध्ये, इतक्या वेळ काय करता इथे? अमू म्हणाली. अं हो जातेच आहे. तो झोपलाय तर जाऊ दे, पण तू काहीतरी खाऊन घे. शुभ्रा, हिला खाऊ घाल, नाहीतर झोपेल तशीच. मी जाते, अवंतिका म्हणाल्यात. हो मॉम, मी बघते, शुभ्राने उत्तर दिलं. अवंतिका गेल्या तसं अमू, काय झालंय? भाई का एवढ्या रागात आहेत? काय झालंय तुमच्यात? आणि तू इतक्या लेट इथं कशी आलीस? शुभ्रा प्रश्नावर प्रश्न विचारत होती अमूला.
काही नाही गं दी, ते असंच. तिचं बोलणं मध्येच तोडत. खोटं नको बोलूस, सांग पटकन काय झालाय? शुभ्रा रागावून म्हणाली. अमू शुभ्राला दुपारी शर्व कसा कॉलेजमध्ये आला होता आणि तिने त्याच्यासोबत जायला नकार दिला, कारण सोडून, ते सर्व सांगते. ते सर्व ऐकून शुभ्रा चांगलीच चिडली तिच्यावर. मूर्ख, बावळट, जरा पण अक्कल नाहीये का तुला? भाई एवढं तुमचं नातं पुढे नेण्याचा प्रयत्न करताय आणि तू काय करतेस? ही गोष्ट सर्वांना कळेल तेव्हा काय होईल याचा विचार केलाय का? इथे तर कोणी नाही बोलणार, पण आई मात्र जगदंबा होईल. तुला जरा पण काही वाटत नाही का भाईंविषयी? ते तुझ्या प्रेमात आहेत, कळत नाहीये का तुला? का त्यांना एवढा त्रास देते? शुभ्रा रागावून अमूला म्हणाली. शुभ्रा, ओरडू नको तिला, शांततेत पण गोष्टी होतात. आदी जो आतापर्यंत डोरमध्ये उभं राहून त्यांचं बोलणं ऐकत होता तो म्हणाला. तू गप्प बस हं आदी, तिला सारखं पाठीशी घालू नकोस. शुभ्राही चिडून म्हणाली. अगं पण तिच्यावर अशी जबरदस्ती करणं कितपत योग्य आहे? आदी म्हणाला. अरे काही जबरदस्ती करत नाहीये तिच्यावर कोणी. मला फक्त असं वाटतं की तिने भाईंना थोडं समजून घ्यावं. ठीक आहे ना, तिला नवरा म्हणून भाईंना अजून जगासमोर आणायचं नाही आहे, म्हणून ती अशी नाही वागू शकत. शुभ्रा, ए यार, आता तुम्ही दोघं भांडण नका करू, अमू वैतागून म्हणाली. भांडण नाही ग पिल्लू, सोड ते, तू जेवण करून घे, आदी म्हणाला. करते पण रूममध्ये. ते तुमच्या भाईंना पण भूक लागली असेल ना? अमू म्हणाली. हम्म, काहीतरी आठवून. एक एक मिनिट, त्याने नक्कीच ड्रिंक केलं असेल, हो ना? आदी अमूकडे पाहत म्हणाला. अं हो, अमू हळूच म्हणाली. शुभ्रा, लिंबू पाणी बनव ग्लास भरून आणि दे तिच्याकडे. आणि अमू, तू सांभाळून हं, त्याचा राग खूप भयंकर आहे बरं. तो काही बोलला तर मनाला नाही लावून घ्यायचं. आदी अमूला म्हणाला. हो, अमूने होकारात मान हलवली. शुभ्रा अमूला लिंबू पाणी देते.
हे घेऊन जा, मी जरा वेळात जेवण गरम करून आणून देते, शुभ्राने म्हटलं. ओके, अमूने होकार दिला. अमू रूममध्ये आली. ती बाल्कनीत येऊन शर्वजवळ आली. ग्लास बाजूच्या टीपॉयवर ठेवला. अहो उठा ना. अमू त्याला खांद्याला पकडून हलवू लागली. त्याच्याकडून काहीच रिस्पॉन्स आला नाही. ती परत त्याच्या गालावर टॅप करत त्याला उठवू लागली. त्याने थोडं शुद्धीवर येऊन डोळे किलकिले करत तिच्याकडे पाहिलं. हाय स्वीटी, इथे ये ना माझ्याजवळ. या ड्रेसमध्ये केवढी हॉट दिसते तू. असं वाटतं तुझ्यावर खूप प्रेम करावं, पण काय करू, येतच नाही तू माझ्याजवळ. स्वप्नात पण माझ्या दूरच राहते तू. जा, नको येऊस, गरज नाहीये मला तुझी, कोणाचीच गरज नाहीये, शर्व नशेत बोलत होता. अहो ऐका ना, मी काय म्हणते आहे, उठा ना प्लीज. अमू, मी नाही उठणार. मी उठलो की तू निघून जाशील माझ्याजवळून, शर्व म्हणाला. नाही जात मी, इथेच आहे. उठा ना तुम्ही, हे घ्या लिंबू पाणी प्या, बरं वाटेल तुम्हाला, अमूने म्हटलं. नकोय मला, तू कायम माझ्याजवळच राहशील ना? शर्व विचारत होता. हे प्या आधी, नाहीतर मी निघून जाईल हं, अमूने म्हटलं. नको जाऊस, पितो मी, शर्व म्हणाला. शर्व ते लिंबू पाणी पितो. जरा वेळात तो बऱ्यापैकी शुद्धीवर येतो. तू तू काय करते इथे? माझ्या घरात माझ्या बेडरूममध्ये कशी आलीस तू मला न विचारता? शर्व रागात डोळे चोळत म्हणाला. हे आता माझं घर पण आहे आणि हा रूम पण माझाच आहे, कळलं ना? इथे येण्यासाठी मला कोणाला विचारायची गरज नाहीये. किती घाण करून ठेवली आहे सगळीकडे, काय तो उतावर केलाय? जा उठा आणि आधी शॉवर घेऊन या, वास येतोय नुसता, अमू नाक मुरडत म्हणाली. शर्व तिला रागातच पाहत होता.
हे असं पाहू नका, मी घाबरत नाही तुम्हाला. उठायचं आणि पटकन फ्रेश होऊन यायचं, अमू ऑर्डर सोडत म्हणाली. शर्व काही न बोलता आत गेला. खरं तर त्याला अमूला तिथे पाहून खूप बरं वाटलं होतं. आतापर्यंत जो राग होता तो तिला पाहूनच पडून गेला होता. म्हणून त्याने पण जास्त आढेवेढे न घेता शॉवर घ्यायला गेला. तो गेला तसं ती आत आली. एकदा रूमकडे नजर फिरवली आणि झाडू हातात घेतला. ती सर्व रूम साफ करत होती. सर्व सिगारेट्सचे तुकडे तिने जमा करून डस्टबिनमध्ये टाकले. टेबलवरील ग्लास आणि बॉटल उचलून तिला बाजूला केलं. रूममध्ये रूम फ्रेशनर मारला. बेडशीट वगैरे सर्व व्यवस्थित केलं. सर्व इकडे तिकडे पडलेला सामान जागेवर ठेवला. तिचं सर्व आवरून झालं तोच रूमचा डोअर नॉक झाला. तिने डोअर ओपन केलं. बाहेर शुभ्रा जेवण घेऊन आली होती. तिने तो ट्रे तिच्या हातात घेतला. शुभ्राने डोळ्यांनीच तिला आश्वस्त केले. तिच्या डोक्यावर हात ठेवला आणि तिथून निघून गेली. तिने जेवण टेबलवर ठेवले. तोच शर्व बाथरूममधून केस पुसत बाहेर आला. तो आला तसा एक मंद सुगंध रूममध्ये पसरला. अमूने दीर्घ श्वास घेऊन तो सुगंध तिच्या आत भरून घेतला. तिने एक नजर त्याच्याकडे बघितलं. तो शर्टलेस आरशासमोर उभा राहून त्याचे केस सेट करत होता. ती त्याला पाहतच राहिली. आहा, काय हॉट दिसताय यार अमू हे. काय बॉडी आहे हा. हात लावून बघू का? नको, रागवतील ते. मूर्ख, काही पण विचार करते. तुझाच नवरा आहे, तुझा हक्क आहे. अमू स्वतःशीच बडबड करत होती. शर्वची एक नजर तिच्यावरच होती. ती त्याला असं भान हरपून पाहत असल्याचे पाहून त्याला भारी वाटलं. चला, स्वतःच्या शरीरावर घेतलेली मेहनत सार्थक झाली म्हणायची. बायकोला आवडली की आपली बॉडी शॉडी. शर्व गालातच हसत आरशातून तिच्याकडे पाहत होता. हॉट दिसतो ना मी? शर्व मिश्किल स्वरात तिला म्हणाला. तशी ती भानावर आली आणि इकडे तिकडे बघायला लागली. शर्व तिच्याजवळ आला. काय ग, आन्सर नाही दिलंस तू? नाही आहे का मी हॉट? शर्व डोळा ब्लिंक करत म्हणाला. हो म्हणजे नाही, काय बोलू? अमू चांगलीच गोंधळली होती.
तिला तसं पाहून शर्वला त्याचं हसू कंट्रोल झालं नाही आणि तो मोठ्याने हसायला लागला. तसं अमू त्याच्याकडे रागात पाहू लागली. तुझाच आहे मी, बघायचं काय? तू तर मनात आणलं ते करू शकतेस, अधिकार आहे तो तुझा, शर्व म्हणाला. तो तिच्या समोर सरळ येऊन उभा असतो, त्यामुळे अमूचं लक्ष त्याच्या छातीवर असणाऱ्या निशाणाकडे जातं. हे काय आहे? कसली खूण आहे ही? अं, काहीतरी लागलेलं आहे, किंवा कदाचित हे बुलेट लागल्याची खूण आहे. कदाचित नाही, नक्कीच बुलेटच आहे. त्या जागेला हात लावून. आणि जास्त जुनं पण नाहीये हे, हं? अमू म्हणाली. अमू काळजीने ते निशाण हात लावून पाहत होते. शर्व मात्र तिच्या त्या स्पर्शात गुंतला होता. अहो, काय म्हणते मी? अमू जरा जोरात म्हणाली. अं हो, बुलेट लागण्याचं निशाण आहे ते. पण तुला कसं कळलं की बुलेट लागल्यावर असं निशाण होतं ते? आणि जुनं आहे की नवीन आहे हे कसं कळलं तुला? शर्व एक आयब्रो वर करत म्हणाला. अं हां, ते तर मी टी व्हीमध्ये पाहिलं होतं. ते जाऊ द्या, कशी लागली होती बुलेट तुम्हाला? अमू म्हणाली. सहा महिन्यांपूर्वी, शर्व म्हणाला. काय? आणि मग तुमची ट्रीटमेंट सुरू असताना मला, I mean इथं कोणालाच कसं कळवलं गेलं नाही? अमू म्हणाली. अगं, ते काही खास नव्हतं म्हणून मग, शर्व म्हणाला. खास नव्हतं? छातीवर बुलेट लागणं खास नव्हतं? हं? कारण तर व्यवस्थित सांगा, अमू रागवत म्हणाले. ॲक्च्युली मी कोमात होतो पाच महिने, त्यामुळे सांगितलं नाही, शर्व म्हणाला. कोमात? तुम्हाला बुलेट लागून तुम्ही कोमात होते इतके दिवस? तिथे असे एकटेच असणार आणि इथे आम्ही सर्व मात्र सोबत मजेत होतो आणि तुम्ही एवढे त्रासात होतात. सॉरी. अमेया त्याला बिलकुल रडायला लागली. अगं राणी, रडायला काय झालं? हे बघ, एकदम व्यवस्थित आहे मी, तुझ्या समोर तर उभा आहे ना. रडू नकोस ना, मला नाही आवडत हं तू असं रडलेली, शर्व म्हणाला.
किती त्रास झाला असेल ना तुम्हाला? कसं सहन केलं हो एवढं? आम्हाला साधा कट लागला तरी आम्ही रडतो आणि इथे तर बुलेट लागली. आणि कोमात असताना कोणी काळजी घेतली असणार तुमची? अमू अजूनही रडत बोलत होती. अगं बस ना, किती रडतेय. सैनिक आहे मी आणि तू एका सैनिकाची बायको. स्ट्रॉंग असायला हवं तू. आज ही बुलेट इथं लागली म्हणून मी वाचलो. उद्या कदाचित हीच बुलेट माझ्या हृदयात किंवा डोक्यात लागू शकते, शर्व म्हणाला. प्लीज असं नका ना बोलू. मी नाही काही होऊ देणार तुम्हाला, अमू म्हणाले. शर्व खूप खुश होता. अमू त्याच्या मिठीत होती. त्याच्याबद्दल तिला काहीतरी वाटतं हे त्याला कळलं होतं. इमोशनल वातावरण चेंज करण्यासाठी मुद्दामून तो म्हणाला, बुलेट लागण्याचा एकमात्र फायदा झाला. माझी बायको स्वतःहून मिठीत आली माझ्या, ते पण पहिल्यांदा. शर्व मिठी अजून घट्ट करत म्हणाला. अमू त्याच्या बोलण्याने भानावर आली. अहो सोडा मला, अमू म्हणाले. अहं, स्वतःहून आलीस तू माझ्या मिठीत. एवढा भारी चान्स सोडणार थोडी ना आहे मी. शर्व, प्लीज सोडा ना, अमू म्हणाली. नाही, शर्व म्हणाला त्याच्या छातीवर हाताने मारत. सोडा ना अमू. अगं काय करते, लागताय ना मला. तिचा हात एका हाताने पकडत. अमेया, I love you. खूप गुंतलोय मी तुझ्यात. तुझ्याशिवाय जगणं शक्य नाही आहे आता मला. श्वास झाली तू माझा. तू माझ्या नजरेच्या समोरून पण लांब नको जायला असं वाटतं मला. I love you so much Sharv. शर्वच्या बोलण्याने अमू एकदम शांत झाली. शर्वने मिठी सोडली तरी ती तशीच उभी होती. ए बोल ना काहीतरी. तुझ्या लवकर परत या, मी वाट पाहिल. I will be miss you या शब्दांवर जगलोय ग मी इतके दिवस. मरणाच्या दारातून परत आलोय तुझ्या प्रेमामुळे. माझ्यापासून दूर नको जाऊस. बोल ना, शांत नको राहूस. तुझं हे वागणं खूप त्रास देतं मला, शर्व म्हणाला.
मी काय बोलू, मला कळतच नाही आहे. म्हणजे मी तुमची वाईफ आहे म्हटल्यावर तुमचा अधिकार आहे, पण अमू. अगं मला तू हवी आहेस, पण अधिकार म्हणून नाही. तू पूर्ण मनाने माझी हवी आहे मला. तुझ्या हृदयात, तुझ्या डोक्यात, तुझ्या डोळ्यात आणि तुझ्या मिठीत, पण फक्त मी असलेला हवाय. तुझ्या मनात माझ्याविषयी काहीच फिलिंग्स नाही आहे का? मला त्रास झालेला बघून तुला का रडायला आलं? हं, सांगशील का मला? शर्वने विचारलं. अमू थोडा विचार करून म्हणाली, खरं सांगायचं तर तुम्ही खूप खास आहात माझ्यासाठी. तुमच्याविषयी फिलिंग्स आहेत माझ्या मनात, पण मी अजून या गोष्टीला तयार नाही आहे. हे असं एकदम वाईफ बनून राहणं मला नाही जमणार. मला थोडा वेळ हवाय अजून. अमू म्हणाली. तुला हवा तेवढा वेळ घे तू, मला काही घाई नाही आहे. बस मला स्वतःपासून लांब नको करूस. तू मला माझ्याजवळ हवी आहे. तू इथेच राहा ना. मला तुला मिठीत घेऊन झोपायचं आहे. तुला बघूनच माझ्या दिवसाची सुरुवात आणि शेवट करायचा आहे, शर्व म्हणाला. मला नाही जमणार इथे राहायला, तुम्ही फोर्स नका करू मला, अमू म्हणाली. ओके ओके, पण मग तुला रोज भेटावं लागेल मला आणि मी कॉल केल्यावर बोलावं पण लागत जाईल. नाहीतर तुला या रूमच्या बाहेर पण जाऊ देणार नाही आणि मी पण जाणार नाही, शर्व म्हणाला. शर्वचं बोलणं ऐकून अमू खुदकन हसली. आता जेवायचं का? मला भूक लागली आहे, अमू म्हणाली. हो जेवूया ना, मला पण लागली भूक, शर्व. पण आधी काहीतरी घाला हो अंगात. हे असं किती वेळ बसणार आहात? अमू म्हणाली. मी रूममध्ये असाच राहतो. तू डिस्ट्रॅक्ट तर नाही होत आहेस ना? शर्व हसत म्हणाला. डिस्ट्रॅक्ट काय, मला तर खाऊन टाकावं असं वाटतंय, अमू मनातच म्हणाली. काय ग, कुठे हरवलीस? शर्वने विचारलं. कुठेच नाही. तुम्ही टी शर्ट घाला बरं, नाहीतर मी इथं थांबणार नाही, अमू म्हणाली. ओके मॅडम, घालतो. तुम्ही म्हणाल तसंच होईल, शर्व म्हणाला. शर्वने टी शर्ट घातला. तोच अमूने जेवण सर्व केलं आणि शर्वच्या समोर प्लेट पकडली. शर्वने भाजी चपातीचा एक बाईट घेतला आणि अमेयाला खाऊ घातला. अहो, हे तुमच्यासाठी आहे, मी घेते माझं, अमू म्हणाली.
प्लीज नको ना, एकत्रच खाऊया, शर्व म्हणाला. त्यांचं जेवण झालं तसं अमू सर्व आवरू लागली. तोच शर्वने डोअर लॉक केलं. डोअर का लॉक केलं? अमूने विचारलं. असंच, झोपायचं ना आता म्हणून, शर्व म्हणाला. अ हो पण. अमू. पण काय हं? बायको बनून हक्काने रूममध्ये घुसलीस, आई बनून जेवू घातलंस, आता प्रेयसी बनून प्रेम कर माझ्यावर, शर्व म्हणाला. क काय काय बोलताय तुम्ही? मी म्हटलं ना मला वेळ हवाय, अमू वैतागून म्हणाली. हो, मी कुठं नाही म्हणतोय. शर्वने तिला उचलून बेडवर ठेवलं, तिच्या कपाळावर किस केलं आणि स्वतःच्या तिच्या शेजारी तिला मिठीत घेऊन झोपला. तिला कळतच नव्हतं कसं रिॲक्ट करावं. बिचारी त्याच्या स्पर्शाने हँग झाली होती. तो मात्र चेहऱ्यावर एक समाधानाचं हसू घेऊन झोपला होता. चला, गाडी हळूहळू का होईना पण पुढे सरकते. तर स्टोरीमध्ये पुढे अजून भरपूर मनोरंजन असणार आहे, तर माझ्यासोबत राहा आणि वाचत राहा वेगळे रंग आयुष्याचे. धन्यवाद.